नमस्कार मित्रांनो, तर आजचं औचित्य होतं ओशन पार्क 2 ला व्हिजिट करण्याचं. खरं तर त्या ठिकाणी होतं बार्बेक्यू फेस्टिवल. बार्बेक्यू फेस्टिवलमध्ये गेला असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशा पद्धतीने हॉटेल्स, रेस्टॉरंट्स असे छोटे छोटे स्टॉल्स टाकलेले होते. त्यामध्ये ते लोक विकत होते chicken, meat, beef, pork, sea food, barbecue. खरं तर त्या ठिकाणी गेला असता बार्बेक्यू बफेट नावाचं एक मोठं रेस्टॉरंट आणि त्यासमोर असलेला रोबोट हा विशेष आकर्षण होता. खरं तर ते पूर्ण जॅपनीज टाउन होतं. त्या जॅपनीज टाउनमध्येच रस्त्यावर अशा पद्धतीने लोकांनी छोटे छोटे टेबल टाकून बार्बेक्यूचा आनंद लुटायला सुरुवात केली होती. खरं तर खूप आनंददायी आल्हाददायी वातावरणामध्ये फिरत असतानाच रस्त्याच्या कडेला आम्हाला हळूवार एखाद्या शॉपमध्ये अशा पद्धतीने बीफ बार्बेक्यू देखील चालू असलेला दिसला. बार्बेक्यूचा विशेष आनंद लुटता लुटता आम्ही त्या चायना टाउनमध्ये आणि जॅपनीज टाउनमध्ये फिरता फिरता खूप साऱ्या गोष्टी बघितल्या. असे लावलेले कंदील, छोटे छोटे स्टॉल्स आणि खूप लाइटिंग आणि खूप भारतीय असतील त्या ठिकाणी होते. खूप व्हिएतनामीज, खूप चायनीज आणि विविध देशातून आलेले लोक देखील होते आणि त्यांचे स्टॉल्स देखील होते. खरं तर टर्किश रेस्टॉरंट जे होतं त्या ठिकाणी आम्हाला शोरमाचा एक आनंद लुटता आला. आणि त्यानंतर मी अवनीला गाडी शिकवण्यासाठी या ठिकाणी आलो. तर अवनीने हळूवारपणे गाडी देखील शिकण्याचा प्रयत्न केला आणि तिचा हा प्रयत्न नॉर्मली यशस्वी राहिलेला आहे. त्यानंतर आम्ही निघता निघता एक छोटीशी झलक म्हणून शेवटी त्या टाउनचा एक छोटंसं क्लिप घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने जॅपनीज टाउनमधून आम्ही काढता पाय घेतला. कारण वेळ झाला होता बराच, 9 नंतर 10 वाजता वाजता आम्हाला शेवटची बस मिळणार होती आणि त्या बसने आम्ही सुखरूप घरी आलो. धन्यवाद.